नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. न्यायालयाचा आदेश असून जनावरे शेतकरी व्यापाऱ्यांना हस्तगत करण्यासाठी टाळाटाळ होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. MIDC Waluj police स्टेशनने गुन्हा रजिस्टर नंबर 521/2025 आणि 522/2025 मध्ये जनावरे जप्त केली होती. ती जनावरे अर्जदार शेतकऱ्यांच्या ताब्यात त्वरित देण्यात यावी असे आदेशपत्र गंगापूर येथील न्यायालयाने दिनांक 23 जून रोजी पोलीस स्टेशनला दिले. परंतु MIDC पोलिसांनी दिनांक 24 जूनच्या मध्यरात्रीपर्यंत जनावरे सोडली नाहीत. त्यामुळे भारतीय संविधानाने नेमलेल्या न्यायाधीशांच्या आदेशाला काहीच किंमत नाही आणि हुकुमशाहीप्रमाणे आदेश मानले जाणार का अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. विस्तार वृत्त असं की 17 गोवंशाची MIDC Waluj पोलिसांनी छापा मारून सुटका केली. 5 जून रोजी सायंकाळी अंबेलोहळ गावामध्ये गोरक्ष दलांच्या माहितीवरून दोन ठिकाणी छापे मारत ही कारवाई करण्यात आली होती. 3,54,000 रुपये किमतीचे हे गोवंश आहेत. येत्या शनिवारी बकरी ईद सण पार पडणार होता. या सणाच्या दिवशी प्राण्यांची कुर्बानी मोठ्या प्रमाणात देण्यात येते. या पार्श्वभूमीवर जनावरांची अवैध कत्तल रोखण्यासाठी पोलिसांनी कारवाईची मोहीम हाती घेतली. गुरुवारी वाळूज MIDC police ठाण्याच्या हद्दीत अंबेलोहळ गावामध्ये दोन ठिकाणी पोलिसांनी छापेमारी केली. यामध्ये 17 गोवंशाची सुटका करण्यात आली. पहिल्या कारवाईत पोलिसांनी अंबेलोहळ तुर्काबाद असलेल्या वाड्यावर छापा टाकला होता. मात्र गंगापूर न्यायालयाने त्याची सुटका करत शेतकऱ्यांना स्वाधीन करण्याचं सांगून ताब्यात देण्यात आलं. न्यायालयाने आदेश देऊनही पोलीस मात्र या जनावरांची शेतकऱ्यांना हस्तगत करण्याचे आदेश असतानाही मात्र हस्तगत करण्यासाठी शेतकऱ्यांना ताब्यात देत नसल्याचा प्रकार समोर येत आहे. ही किमती मोल जनावरे किती दिवस पोलीस ठाण्यात किंवा ताब्यात ठेवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Suryavarta news, Chhatrapati Sambhajinagar.